Shegaon तालुक्यात केस गळतीनंतर आता दोन चार महिन्याच्या गॅपनंतर नखाची पण गळती त्यांना सुरू झालेली आहे. सेलेनियममुळे हे झाल्याचा त्यांना प्राथमिक अंदाज वाटतो. जिथे जिथे केस गळती झाली होती तिथे परत सर्वे करत आहोत.
सर, अ, केस गळतीनंतर आता नखांची गळती सुरू झाल्याचे काही रुग्ण आढळलेले आहेत. सध्या किती रुग्ण जिल्ह्यामध्ये आहेत?
आमचा कालपर्यंतच्या सर्वेच्या आकड्यामध्ये शेगाव तालुक्यात चाळीस रुग्ण असे सापडले ज्यांना केस गळतीनंतर आता दोन चार महिन्याच्या गॅपनंतर नखाची पण गळती त्यांना सुरू झालेली आहे.
सध्याची काय परिस्थिती आहे? कुठलं आरोग्य विभागाचं पथक दाखल झालं आहे?
आपण केस गळतीत ज्याप्रमाणे काम काम केलं त्याचप्रमाणे आपण सगळ्या गावांमध्ये जिथे जिथे केस गळती झाली होती तिथे परत सर्वे करत आहोत की कुणाचं केस गळती नव्यानं होत आहे का आणि नखगळती सगळ्याच लोकांना आहे की फक्त ठराविक लोकांनाच नखगळती होत आहे, असा सर्वे आपण सुरू केलेला आहे ऑलरेडी.
केंद्राची टीम वगैरे?
केंद्र शासनाने एक आठ नऊ सदस्यीय टीम गठीत केलेली आहे, ज्याच्यामध्ये आरोग्य विभागाचे काही अधिकारी आहेत, कृषी संशोधनाचे काही अधिकारी आहेत आणि फूड सेफ्टी वगैरे असे आठ नऊ लोकांची टीम आहे. जलजीवन मिशनचे पण एक अधिकाऱ्याचा त्याच्यामध्ये समावेश आहे. हे मंडळी उद्या परवापर्यंत शेगावमध्ये दाखल होतील आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीने रिसर्च करतील की नेमकं हे काय चाललंय, कशामुळे केस गळती, नख गळती हा प्रकार घडतोय.
अ, सध्या कशा पद्धतीने आणि कुठल्या आधारावर या ठिकाणी रुग्णावर उपचार सुरू आहेत?
बेसिकली जे कॅल्शियम डेफिशियन्सी आणि मल्टीव्हिटॅमिन डेफिशियन्सीमुळे ज्या गोष्टी होतात ते आम्ही ट्रीटमेंट तर त्यांना देतोय. बेसिक महत्त्वाचं जे काही कारण आहे, एन्व्हायरमेंटल एक्सपोजर जे काही असेल, ज्याने हे घडलं असेल, त्याच्या विरुद्ध असं काही अँटीडोट किंवा स्पेसिफिक ट्रीटमेंट वापरण्यासाठी असं काही प्रोटोकॉल्स किंवा लिटरेचर आढळून येत नाही आहे. जसं एम्सच्या एका रिपोर्टमध्ये त्यांनी सांगितलं की सेलेनियममुळे हे झाल्याचा त्यांना प्राथमिक अंदाज वाटतो, परंतु एम्स हे सांगू शकलं नाही आहे की ते सेलेनियमचा सोर्स काय आहे.
I C M आरचं पथक येऊन गेलं होतं, त्याचा रिपोर्ट आपल्या कार्यालयाला प्राप्त झाला आहे का, किंवा पुन्हा एकदा या नखगळतीच्या प्रकरणात I C M आरचे प्रतिनिधी कोणी येणार असल्याची माहिती आहे का?
I C M आरचे एक प्रतिनिधी आहेत, मग ते येतील, त्यांना आपण आल्यानंतर डिटेल विचारू की अजून रिपोर्टला किती दिवस लागत आहेत, कारण त्यांच्या लेवलचा डिटेल रिपोर्ट अद्यापसुद्धा प्रलंबित आहे.
खामगाव, शेगाव आणि नांदुरा या तीन तालुक्याबरोबर केस गळतीच्या रुग्णांच्या तर मेहकर तालुक्यात देखील शिरकाव झाल्याची माहिती आहे. किती रुग्ण आहेत?
मेहकरमध्ये एक रुग्ण आढळून आलेला आहे आणि चिखली तालुक्यात पंधरा दिवसापूर्वी दोन तीन रुग्ण आढळून आलेले आहेत. या व्यतिरिक्त मी कालच स्वतः ता तेराच्या तेरा तालुक्यांचा आढावा घेतला. हे तीन तालुके वगळता फार पूर्वी सहा महिन्यापूर्वी नांदुऱ्यात सात आठ पेशंट आढळले होते, परंतु आता सध्या नवीन फ्रेश केस गळतीचं मेहकर वगळता कुठेही पेशंट सध्या नाही.
सध्या मोठं भीतीचं वातावरण या सर्व तालुक्यांमध्ये पाहायला मिळते. नागरिकांना काय नेमकं आवाहन करा?
मागच्यासारखंच आता यावेळी नखगळतीच्या प्रकरणात आम्हाला रुग्ण तेवढे धास्तावलेले आढळून नाही आले, कारण आपण जे दीड दोन महिना कंटिन्यू तिथे काम केलं होतं आणि लोकांना रिॲश्युरन्स दिलं होतं, त्यांना आपण सांगितलं होतं की घाबरण्याची गरज नाही आहे, केस गळाले जरी तरी परत येतील आणि नखं जरी गळाले तरी परत येतील. आणि एक आनंदाची गोष्ट अशी आहे की दोन तीन आठवड्यापूर्वी ज्या लोकांची नखं गळती सुरू झाली होती त्यांना आता नव्यानं परत नखं येत आहेत, त्याच्यामुळे लोकांनी घाबरून जाण्याची गरज नाही आहे.